काय तुम्हाला आश्वासित केले के मुख्यमंत्री साहेबांना पहिल्या दिवशी अधिवेशनामध्ये सांगितलं होतं तेच आश्वास तेच आश्वासन आम्हाला आहे आरोपी कोणालाही सोडणार नाही जे आरोपी आहेत त्यांना सजा भेटणार आहे महाराष्ट्राला एक उदाहरण भेटणार आहे याच्यातून की गुन्हेगाराला इथं माफ केलं जात नाही आणि तसं आश्वासन आम्हाला त्यांनी दिलं आज तुम्ही काय निवेदन दिलं आज तुम्ही कसं दिलं आम्ही चर्चा केली आहे निवेदन नाही दिलं आम्ही अगोदरच साहेब आमदार साहेब वगैरे ते बोलत होते आम हो आम्ही चर्चा केली त्यांच्यासोबत या सगळ्या प्रकरणाची आणि आमच्याकडे काही ज्या गोष्टी होत्या ऑफिशियली त्या आम्ही दाखवल्या आणि त्यांच्यासोबत चर्चा आम्हाला न्याय पाहिजे मग ते कसा भेटतंय ते साहेबांना सांगितलं आम्ही की आम्हाला न्याय द्या मंत्री आम्ही भूमिका फक्त न्यायाची मांडली आम्हाला न्याय पाहिजे ते बघतील ते मग त्यांना ते निर्णय घेतील ते मुख्यमंत्री आहेत ते निर्णय घेतील मला मला निपक्षपातीपणे हा तपास झाला पाहिजे त्यांनी हो बोलले त्याच्यानंतर ह्या गुन्ह्यामध्ये किती मोठं असलं तर त्यांना शंभर टक्के शिक्षा होणार हे त्यांनी शब्द केला मुंडेबाबत काही आपण मुख्यमंत्र्यांना सांगितलं नाही सांगितलं आम्ही आम्ही जे एफ आय आर आहेत एफ आय आर आम्ही बोललो साहेबांना आणि एफ आय आर प्रमाण बोलणं झाल्यानंतर आम्ही जी घटना घडली त्या कालावधीमध्ये सगळ्यांचे सीडीआर काढा आणि त्याप्रमाणे सगळा तपास करामिक्त पुरावे एफ आय आर बद्दल माझं बोलणं झालं बोलला आम्ही जे एफ आय आर आहेत सगळे अठ्ठावीस मे पासूनचे ते सगळे त्यांना दिले सर हिंदी में आपसे जानना चाहेंगे आप फडणवीस जी को आज मिलने आए मुख्यमंत्री जी को मिलने हैं क्या आश्वासन दिया है मुख्यमंत्री क्या कह रहे सबको सजा मिलने वाले जिसने भी ये गुनाह किया है जिसने भी हत्या की है उसको धनंजय मुंडे को लेकर कुछ धनंजय मुंडे को लेकर थेट पुरावे आम्ही दिले याचा अर्थ असा होता की गुन्हा दाखल करताना काही पुरावे हे बाजूला ठेवण्यात आले जाणून असा काही प्रकार होता त्यामुळे तुम्हाला आज थेट मुख्यमंत्र्यांकडे पुरावे द्यावे लागले पुरावे म्हणजे जे एफआयआर आहे पहिल्यापासूनचे एक चार पाच महिन्यातले ते कसे जुळतात एकमेकाला त्याची मी साहेबांसोबत चर्चा केली म्हणजे वाल्मिकी कराडचाही पुरा जो आहे तो पण सगळे तोय सगळे दिले सगळे दिले जी चौकशी सुरू आहे त्या त्यापासून आपण समाधानी आहात का आतापर्यंत जी काय त्यासाठी जी चौकशी करत आहे आम्हाला त्याचा अहवाल एक दोन दिवसामध्ये सगळा मिळण्याबाबत पण चर्चा केली दोन दिवसात ते आपल्याला जे काय तपास झाला ते आपल्याला आपको भरोसा आहे भरोसा आहे मुख्यमंत्री के, मुख्य के शब्दो पर मुख्यमंत्री के शब्दो पर आपको भरोसा आहे नमिता ताई नमिता ताई मुख्यमंत्री मुख्यमंत्री के शब्दो पर